आतापर्यंत पूर परिस्थितीला बघितलं तर सध्याची पूर पातळी जवळपास थर्टी सेव्हन ते थर्टी एट फिट आहे आणि आतापर्यंत आम्ही महानगरपालिकेच्या निवारा केंद्र मध्ये तीस लोकांना स्थलांतरित केलेलं आहे त्याच्यासोबत टोटल एकशे एकशे दोन कुटुंब आणि पाचशे बावीस लोकांना स्थलांतरित आम्ही केलेलं आहे नियोजन केंद्राचं आम्ही महानगरपालिका एरियामध्ये जवळपास सात ते आठ निवारा केंद्र आयोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये मोठे हॉल आहे आणि जवळपास दोन ते तीन हजारची क्षमता आहे सगळे मिळून त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था जेवण लाइटिंग बिजली वगैरे सगळ्यांची सोयी सुविधा आहे पुढील काही तासात पाच ते सहा फूट पाणी वाढू शकतो रात्री दहा वाजेपर्यंत चाळीस ते बेचाळीस फूट पण पाणी जाऊ शकतो त्यानुसार महानगरपालिकेत सगळं तयारी झालेलं आहे आणि त्याच्या सोबतच मी नागरिकांना आवाहन करतो महानगरपालिका जे काही आपल्याला सूचना देतील त्याचे पालन करावे निवारा केंद्रात आरोग्याच्या बाबतीत कॅम्प आयोजित केलाय त्या ठिकाणी सगळे मेडिसिन्स वगैरे अव्हेलेबल आहे खाण्यासाठी जेवण अव्हेलेबल आहे पाणी अव्हेलेबल आहे जनरेटर आहे लाईटसोबत शतरंजी वगैरे पण अव्हेलेबल आहे नागरिकांचे एवढंच आव्हान राहील की कुठलीही प्रसिद्ध नदी पातळीकडे जाऊ न नाही सोबत महानगरपालिका आपल्याला जे, जे काही वेळोवेळी सोचना येते त्याचे तंतोज्ञान पालन करावे आणि महानगरपालिकेला सहयोग करावे